नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण एक खूप पवित्र आणि आपल्याला जवळची वाटणारी तिथी नागपंचमी याबद्दल बोलणार आहोत. कधी कधी वाटतं की ही जी आपली सण परंपरा आहेत ना, त्याच्यामध्ये फक्त पूजा नाही, त्यामागं एक सांस्कृतिक कारण आहे, एक भावना आहे, एक समज आहे आणि हे सगळं कधी कधी आपण विसरून जातो. नागपंचमी म्हटलं की सर्वात आधी आठवतं ते नागदेवतेचं पूजन. पण आपल्याकडे कोणतीही परंपरा नुसती पूजा म्हणून केली जात नाही. तिच्या मागे काहीतरी कारण असतं, एक आधार असतो. लहानपणी आठवते का, आई सकाळीच उठायची, अंगणात रांगोळी काढायची, नागाचं चित्र काढायचं, मग एका छोट्याशा ताटात दूध ठेवायचं, हार, हळदी कुंकू ठेवायचं आणि मग अगदी भावपूर्णतेने म्हणायचं, नागोबा, दूध घे आणि आमचं रक्षण कर. तेव्हा वाटायचं हा सण म्हणजे एक पौराणिक गोष्ट. पण जसं जसं वय वाढत तसतसं जाणवायला लागलं की यामध्ये फक्त श्रद्धा नाही, तर निसर्गाचंही गूढ सामावलेलं आहे. आपल्याकडं नाग म्हणजे फक्त साप नाही, नाग म्हणजे एक दैवी शक्ती मानली गेली आहे. कधी विषारी, पण त्याच वेळी रक्षण करणारी. तो एक समतोल आहे. जसा निसर्गामध्ये सगळ्यांचा समतोल असतो. पृथ्वीच्या गर्भात राहणारा, शेतीच्या मुळाशी असणारा हा साप शेतकऱ्याचा मित्र असतो किंवा आहे. उंदीर, किडे, शेतीवर हल्ला करणारे जीव हे सगळं तो खातो आणि जमिनीची राखण देखील करतो. म्हणूनच वर्षातून एकदा त्याचा सन्मान करायचा दिवस असतो, तो म्हणजे नागपंचमी. आपल्या पुराणांमध्ये बघितलं तर अनेक कथांमध्ये नागांचा उल्लेख येतो. मण्यात वासुकी, अनंत तक्षक ही नावं तर आपण ऐकलीच आहेत. समुद्रमंथनात वासुकी नाग होता. श्रीकृष्णाने कालिया नागाला पायाखाली नाचवलं, पण त्याला मारलं नाही, कारण तो शिक्षण घेऊन गेला. असे नाग फक्त भीती वाटवणारे नाहीत, तर समज देणारे आहेत. काही घरांमध्ये अजूनही परंपरा आहे की नागपंचमीला घरात साप शिरला तर तो मारायचा नाही, त्याला वाचवायचं, त्याला दूध द्यायचं. काही ठिकाणी नागोबाच्या झाडाजवळ पूजा केली जाते, तर कुठे नागपंचमीला पोहका, पिठलं भाकरी असा खास बेत असतो. आपल्या घरात काहीजण उपवास करतात. काही ठिकाणी गारगोट म्हणून एक लाकडाचा नाग बाजारातून आणला जातो आणि त्याची पूजा देखील केली जाते. हे सगळं करताना एक गोष्ट स्पष्ट जाणवते, आपली संस्कृती ही निसर्गाशी जोडलेली आहे.
आजकाल आपण शहरांमध्ये राहतोय. मोठमोठ्या इमारती, AC, गाड्या, सगळं झगमगाट. पण निसर्गापासून आपण तुटत चाललोय. आणि म्हणूनच नागपंचमीसारख्या दिवसाचं महत्त्व अजून वाढतं. कारण तो आपल्याला आठवण करून देतो, हे बघ, या सृष्टीत तू एकटा नाहीस. या पृथ्वीवर साप आहेत, झाडं आहेत, पक्षी आहेत आणि सगळ्यांना त्यांच्या जागी सन्मान देणं हेच खरं मानवतत्व आहे. आता एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात ठेवायला हवी. सण साजरे करताना प्राणीमात्रांना त्रास नको. काही ठिकाणी अजूनही नाग पकडून त्यांना बंदिस्त करून दूध जबरदस्तीने पाजलं जातं. हे चुकीचं आहे. आपण पूजा करूया, पण निसर्गाशी सुसंवाद राखून. कारण सण साजरा करणं म्हणजे भक्ती असते, पण कोणालाही त्रास न देता केलेली भक्तीच खरी असते. आपल्या आयुष्यात एक गूढ शक्ती असते, जी आपल्याला वाचवत असते, कधी संकटापासून, कधी रोगांपासून, कधी स्वतःच्या चुकांच्या विचारांपासून सुद्धा. नागदेवता ह्या त्या गूढ शक्तीचं प्रतीक आहे. त्यांना वंदन करणं म्हणजे आपल्यातील विषारी विचारांना शांत करणं. आणि म्हणूनच कदाचित आपण नागदेवतांना दूध अर्पण करतो. जसं सांगितलं तसं की विष द्या त्याला, दुधाने शांती. हे फक्त एक कर्मकांड नाही, तर एक भावनिक समज आहे. अगदी लहानपणापासून आपण बघत आलोय, पंचमी आली की सणाचा गोडवा वाढतो. आई सांगायची, आजच्या दिवशी साप मारायचा नाही, वाईट बोलायचं नाही, भांडण करायचं नाही. का बरं? कारण सण म्हणजे आत्मशुद्धीचा दिवस. विवाद नको, विष नको, आपल्यात ही शुद्ध भावना वाढवा. आजच्या काळात नागपंचमी म्हणजे फक्त पूजा नव्हे, तर एक जागर आहे. निसर्गाशी जोडलेली एक आठवण आहे. आपल्या संस्कृतीची एक स्मृती आहे. आणि हो, आपल्या मनात दडलेली विषारी भावना, अहंकार, राग हे सगळं शांत करून मन शुद्ध करण्याचा एक योग आहे. म्हणूनच आज नागपंचमी आहे, तर फक्त दूध, हार, पूजा इतकंच नका करू, तर स्वतःला एक विचार द्या, आणि माझ्या मनातले विष कमी करू शकतो का? मी दुसऱ्यांना दोष न देता स्वतःमध्ये थोडी माया, समज वाढवू शकतो का? या पंचमीच्या दिवशी तुम्हा सगळ्यांना एकच शुभेच्छा देते. नागदेवताचं रक्षण तुमच्यावर राहो, निसर्गाशी नातं घट्ट राहो आणि आपल्या परंपरेशी आपलं नाळ जुळलेली राहो. तर मित्रांनो, आजचा हा पवित्र दिवस नागपंचमी आपल्याला केवळ सण नाही, तर एक जबाबदारीही देतो. निसर्गाशी नातं जपायचं आहे, इतर प्राण्यांवर करुणा ठेवायची आणि मनातली अस्वस्थता शांत करायची. आपली संस्कृती ही फक्त पूजेसाठी नाही, तर आचरणासाठी आहे. सण साजरा करताना थोडं मनात डोकावा. मी दुसऱ्यासाठी काय करतोय? मी निसर्गासाठी, समाजासाठी किती संवेदनशील आहे? आज नागपंचमी, तर यानिमित्त एक छोटंसं संकल्प करूया. मन शांत ठेवायचं, निसर्गाचं रक्षण करायचं आणि श्रद्धेने पुढं जायचं. आपल्या सगळ्यांना नागपंचमीच्या मनपूर्वक शुभेच्छा. नागदेवतांचा आशीर्वाद तुमच्या जीवनात सुख, समाधान आणि समृद्धी घेऊन येवो, हीच नागदेवताला प्रार्थना. धन्यवाद.